मुंबईचा महापौर मराठी की अमराठी हा वाद सोडा, आधी महापौर पदाचं आरक्षण काय पडतंय हे महत्वाचं आहे. कारण महापौर पद हे आरक्षणावरती अवलंबून आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांचे महापौर आरक्षणाकडेही लक्ष लागलंय. मुंबई मनपा निवडणुकीसाठीचं प्रभागवार आरक्षण सोडतीद्वारे आधीच जाहीर झालंय, ज्यात अनेक माजी नगरसेवकांना धक्का बसलाय तर काहींचं नशीब फळफळलंय. पण आता महापौर पदासाठीचं आरक्षण कोणत्या कॅटेगरीसाठी जाहीर होतंय ते पाहावं लागेल. महापौर पदासाठी नव्यानं आरक्षण काढण्यात येणार असल्यामुळे हे आरक्षण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला खुला प्रवर्ग, ओबीसी, ओबीसी महिला किंवा मग खुला प्रवर्ग यापैकी पडू शकतं. खुल्या प्रवर्गाचं आरक्षण पडलं तर सर्वच पक्षात अनेक दावेदार असू शकतात. पण जर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीसाठी आरक्षण पडलं तर त्या आरक्षणातील नगरसेवकालाच महापौर बनवावं लागेल. याआधी पहिल्यांदाच निवडून आलेल्या स्नेहल आंबेकर यांना महापौर पदाची अशीच लॉटरी लागली होती. त्यामुळे मुंबईला अनुभवीच महापौर मिळेल असं नाही. आता हे महापौर पदासाठीचं आरक्षण सोडत ही निवडणूक आचारसंहितेच्या आधी काढली जाऊ शकते. त्यामुळे पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त.